नमस्कार मंडळी, मनोरंजन क्षेत्रातून नुकतीच एक दुःखद बातमी समोर आली आहे. लोकप्रिय अभिनेत्री प्रिया मराठे हिचा आज एकतीस ऑगस्ट रोजी सकाळी निधन झाल्याची माहिती समोर आली आहे. गणेशोत्सवाच्या उत्साहात अचानक मिळालेल्या या बातमीने संपूर्ण कलाविश्वात शोककळा पसरली आहे. फक्त अडतीसाव्या वर्षी तिचं आयुष्य थांबलं ही खूप वेदनादायक बाब आहे. जवळपास दोन ते अडीच वर्षांपासून ती गंभीर आजाराशी झुंज देत होती. मात्र अखेरीस तिच्या प्रकृतीपुढे औषधं व उपचार अपुरे पडले आणि तिची जीवनयात्रा संपली. गेल्या काही महिन्यांपासून ती सोशल मीडियावरही फारशी सक्रिय नव्हती. तिची शेवटची इंस्टाग्राम पोस्ट अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आली होती, ज्या दिवशी तिने पती शांतानू मोघे यांच्यासोबतचे काही खास क्षण चाहत्यांसोबत शेअर केले होते. आता तीच पोस्ट तिच्या आठवणींचा शेवटचा ठसा ठरली आहे. प्रिया मराठे ही रंगभूमी, मालिका आणि चित्रपट अशा सर्व माध्यमांतून झळकली आणि आपल्या अभिनयाने प्रेक्षकांची मने जिंकली. तिच्या अचानक जाण्याने केवळ तिचं कुटुंबच नव्हे, तर संपूर्ण कलासृष्टी आणि चाहतावर्ग मोठ्या दुःखात बुडाला आहे. या दुःखद प्रसंगी आपण सर्वजण अभिनेत्री प्रिया मराठे यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करूया.